नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण इथे इन्स्टंट मेंदूवडे बनवणार आहोत. हे मेंदूवडे बनवण्याकरता तुम्हाला न डाळ भिजवायची आहे नाही ती बारीक करायची आहे. कोणतीही झंझट न करता इथे आपण मुरमुऱ्यांपासून एकदम कुरकुरीत आणि चविष्ट मेंदूवडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. मुरमुरे हा एक हलका फुलका कुरकुरीत स्नॅक्सचा प्रकार आहे जो खायला लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो. मुरमुऱ्यांमध्ये भरपूर प्रमाणात कर्बोदक, प्रथिनं, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि लोह असतं. या मुरमुऱ्यांमध्ये अपायकारक फॅट्स व कोलेस्ट्रॉल नसते, त्यामुळे मुरमुऱ्यांपासून बनवलेले पदार्थ खाणे शरीराला फायदेशीर ठरते. तर आज आपण याच मुरमुऱ्यांचा वापर करून झटपट होणारा साऊथ इंडियन स्टाईल कुरकुरीत आणि चविष्ट मुरमुरा वडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. बनवायला सोपे आहेत आणि मेन म्हणजे कोणतीही पूर्वतयारी न करता घरातील साहित्यातच बनवून तयार होतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मुरमुरा वडा बनवण्याकरता इथे मी 2 वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. या वाटीने मी 2 वाटी मुरमुरे मोजून घेतलेले आहेत. याला कुठे मुरमुरा म्हटलं जातं तर कुठे चिरमुरे म्हटलं जातं. याला तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे मुरमुरे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. त्याकरता मुरमुऱ्यांमध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि हे मुरमुरे आपल्याला चांगले भिजवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला पाणी घातल्यानंतर मुरमुरे तरंगतात कारण ते हलके असतात, पण जसजसं ते पाणी शोषून घेतील तसतसं ते तळाला जाऊन बसतात. आता यामध्ये मावेल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि हे मुरमुरे चांगले सोक होण्याकरता आपल्याला 15 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. 15 मिनिटानंतर आपल्याला यावरचं झाकण काढायचं आहे. बघा, मुरमुऱ्यांनी चांगलं पाणी शोषून घेतलेलं आहे, ते चांगले भिजले गेलेले आहेत, इथे तुम्ही बघू शकताय. आता या मुरमुऱ्यांमधील आपल्याला सगळं पाणी नितळून घ्यायचं आहे. आता मी मुरमुऱ्यांमधील पाणी नितळून घेते. इथे बघा, मी मुरमुऱ्यातील सगळं पाणी नितळून घेतलेलं आहे. आता हे मुरमुरे आपल्याला हाताने चांगले मॅश करून घ्यायचे आहेत. हे मुरमुरे तुम्ही मिक्सरमधूनही फिरवून घेऊ शकता, पण मिक्सरमधून फिरवून घेताना याला पल्स मोडवरती थोडं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक अशी पेस्ट याची आपल्याला करायची नाही, थोडं जाडसरच असं याला वाटून घ्यायचं आहे. मी तर सजेस्ट करेन की याला मिक्सरमधून फिरवून न घेता हातानेच असं याला थोडं मॅश करून घ्या. चिरमुरे चांगले भिजलेले असतात त्यामुळे हे पटकन मॅशही होतात. इथे मी हे मुरमुरे चांगले मॅश करून घेतलेले आहेत. आता यामध्येच आपल्याला 2 चमचे दही घालायचं आहे. दही खूप आंबटही नको. त्यासोबतच आपल्याला यामध्ये थोडं बारीक चिरलेला कढीपत्ता, अर्धा चमचा किसलेलं आलं, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, सोबतच चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि 2 चमचे आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि याला चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा यातील एखादा पदार्थ जर तुम्हाला आवडत नसेल तर तो नाही घातला तरीही चालेल. आता हे तांदूळ पीठ घातल्यानंतर आपल्याला याला चांगलं मळून घ्यायचं आहे. पाणी न घालताच याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. पण आवश्यकता वाटली तर यामध्ये तुम्ही एखाद दुसरा चमचा पाणी घालून याला मळून घेऊ शकता. बघा, या पद्धतीचं आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही, मध्यम असं कणिक आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. इथं आपलं कणिक मळून झालेलं आहे. आता आपण याचे पटकन वडे बनवायला घेऊयात. त्याकरता हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे वडे हाताला चिटकत नाहीत. आता या कणकेतील आपल्याला एक छोटा गोळा काढून घ्यायचा आहे आणि आपण गोल टिक्की बनवतो त्याप्रमाणे याला बनवून घ्यायचं आहे. नंतर याला हाताने हलकं प्रेस करून घ्यायचं आहे आणि बोटाने याला मधोमध होल पाडून घ्यायचं आहे. जर याच्या कडा चिरल्या असतील तर याला असं गोल गोल फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या कडाही मिटल्या जातात. बघा, याप्रमाणे मी इथे वडा तयार करून घेतलेला आहे. आता याचप्रमाणे मी उरलेलेही वडे बनवून घेणार आहे. फक्त हाताला थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे वडे अजिबात हाताला चिटकत नाहीत. जर तुम्हाला सकाळच्या घाई गडबडीत हे मेंदूवडे बनवायचे असतील तर रात्री असं कणिक तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळी याचे पटकन वडे बनवून तळून घेऊ शकता. हे वडे चवीला खूप छान लागतात. बघा, इथे मी सगळे वडे बनवून घेतलेले आहेत. किती मस्त दिसत आहेत तुम्ही बघू शकता. वडे तर आपले तयार झालेले आहेत. आता आपण हे वडे तळायला घेऊयात. त्याकरता गॅसवरती मी तेल आधीच गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक एक वडे आपल्याला सावकाशपणे सोडून घ्यायचे आहेत. आता हे वडे आपल्याला मध्यम आचेवरती चांगले सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. वडे तेलात सोडल्यानंतर लगेच झारा किंवा चमचा लावायचा नाही, नाहीतर हे वडे चमच्याला किंवा झाऱ्याला चिटकून बसतात. काही सेकंदानंतर वडे थोडे सेट झाले की याला चमच्याने असं उलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने हे वडे आपल्याला सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. फक्त लक्षात ठेवा की हे वडे तळण्याकरता आपल्याला गॅसची आच मध्यमच ठेवायचे आहेत. हाय फ्लेमवरती जर हे वडे तळला तर यांना वरून तर पटकन रंग येईल, पण हे आतपर्यंत व्यवस्थित तळले जाणार नाहीत. त्यामुळे मध्यम आचेवरतीच हे वडे आपल्याला छान असे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत.
हे वडे तळण्याकरता थोडा जास्त वेळ लागतो, तरीही हे वडे आपल्याला मध्यम आचेवरतीच तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते एकदम कुरकुरीत आणि आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. उलटून पालटून दोन्ही बाजूने मस्त अशा सोनेरी रंगावरती हे वडे मी तळून घेतलेले आहेत. अगदी मस्त असे आपले वडे तळले गेलेले आहेत. आता हे वडे आपण काढून घेऊयात आणि याच पद्धतीने उरलेलेही वडे तळून घेऊयात. मुरमुऱ्यांपासून आपण भडंग, भेळ, लाडू तर भरपूर वेळा बनवतो, पण या मुरमुऱ्यांपासून असा मेदूवडा तुम्ही नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. मधल्या वेळेत छोट्या भुकेसाठी हा एक उत्तम स्नॅक्सचा प्रकार आहे. तर बघा, इथे आपले मस्त कुरकुरीत खमंग असे मुरमुरे वडे बनवून तयार आहेत. हे वडे अजिबात तेलकट होत नाहीत आणि चवीला तर अप्रतिम लागतात. आजची ही मुरमुरे वड्याची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.